Hi guys, I am Rachita Pratik Dole. Welcome back to our channel.
Welcome back to our channel. So guys, तुम्ही अं, काल लग्नाचा भाग वन बघितला. सो आता लग्नाचा भाग टू बघाल, ज्या- ज्यामध्ये काय काय आहे बोली?
तीन गोष्टी दाखवलेल्या आहे याच्यामध्ये. कन्यादान दाखवलेलं आहे, नंतर सप्तपदी आहे, खूप छान अशी मस्त रांगोळी वगैरे आम्ही प्लॅन केलेली होती, ते तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे कळणार आहे.
हम्म.
आणि तिसरी गोष्ट म्हणजे असतं की आंबा शिंपडणे ही एक पद्धत असते. सो ती तीन गोष्टी तुम्हाला आजच्या या भाग टू मध्ये दिसणार आहे. आणि भाग तिसरा जो शेवटचा असणार आहे, जो रिटर्न होम असतो आमचा, त्यावेळेस आपण सुनमुख बघतो.
ओके.
सुनमुख असतं, जेवण असतं, त्यात मस्त उखाणे घेतलं होते. एक नाही दोन दोन तीन तीन उखाणे घेतलेले होते.
<laughs> हा.
सगळेजण जेवायला बसले, थकले होते बिचारे. आणि हा, पण म्हणजे पुढचा व्हिडिओ हा असा असणार आहे शेवटी रिटर्न पुण्याला येण्याचा.
तरी पण उखाणे घेत होते.
आजचा व्हिडिओ आहे भाग दोन आणि आजचा आहे कन्यादान आणि याविषयीचा भाग. सो स्टे ट्यून.
आणि भाग दोन जो आहे, अम, जे हिनी जो उल्लेख केला की तीन पार्टमध्ये आहे, तर दुसरा पार्ट जो आहे ज्यात रांगोळी काढलेली आहे सप्तपदीची, ती खूप छान आहे. ती तुम्हाला बघायला खूप छान वाटेल, कारण ही अबोलीची आयडिया होती खूप आधीपासून की तिच्या लग्नात तिला हे करायचंच होतं. त्यामुळं ते तिने या लग्नात काय तुम्हाला ते नक्की आवडेल. सो हां.
दाखवलाय, बोलली मी ते व्हिडिओमध्ये. सो आजचा व्हिडिओ बघायला विसरू नका. So stay tune. So guys, आमचं ना जस्ट लग्न झालेलं होतं आणि दादा आणि काजल बिझी होते सगळ्यांना भेटण्यासाठी आणि ते आहेर वाटपाचं काम करत होते, कारण बऱ्याच जणांना जेवण करून परस्पर घरी जायचं होतं, त्याच्यामुळे हे दोघं जण पूर्ण बिझी होते. आता ना मी तुम्हाला एक रांगोळी दाखवते. हे बघा, ही रांगोळी जी प्रोसेसमध्ये पुढे जाऊन लगेच दाखवते मी तुम्हाला रांगोळी. पण ही रांगोळी माझ्या लग्नात करावी अशी माझी बऱ्याच वर्षांपासून इच्छा होती आणि असा चौरी भोवरीचा सेटअप करावा, त्याच्यासमोर ती अशी रांगोळी असावी, अशी माझी खूप वर्षाची इच्छा होती, जी मी घरी आई पप्पा दादाला सांगितली होती. आणि लगेच त्यांनी हो म्हटलं होतं की ठीक आहे, तुझी इच्छा आहे ना, आपण करूयात. म्हणून हा सेटअप माझ्यासाठी बऱ्याच वर्षापासून ठरलेला होता, जो आता पूर्ण झालेला आहे. तर बघा, ही अशी असते पूर्ण रांगोळी, खूप सुंदर दिसते आणि आजकाल सध्या सध्या ट्रेंडिंग पण आहे, ते खूप भारी दिसते. पण ती इथे तोपर्यंत रांगोळीचं प्रोसेस चालू होती ना, तोपर्यंत आमची पूजा चालू झालेली होती. इथे कन्यादानाचा प्रोग्राम चालू होता आणि काजल ह्या काजलने हा व्हिडिओ शूट केलेला आहे आणि बऱ्याच माझे जे फॅमिली मेंबर्स आहेत त्यांनी मध्ये मध्ये कॅमेरा धरून धरून सीन शूट केले. त्यांचा बिझी शेड्यूलमध्ये म्हणजे ते खूप बिझी होते तरी ते वेळ काढून काढून सीन शूट करत होते. त्याच्यामुळे मी खरंच सगळ्यांना thank you म्हणते मनापासून. तर ही बघा, ही ती रांगोळी होती आणि ही रांगोळी म्हणजे सात वचनांचं लिहिलेलं सुद्धा होतं. सात सात सुपाऱ्या आणि त्याच्यावरती प्रत्येक पाऊलाचं वचन लिहिलेलं होतं. अशी ती वचनांची सप्तपदीची रांगोळी होती. ही अजून प्रोसेसमध्ये आहे, अजून होते. तोपर्यंत इथे आमची पूजा चालू होती. पण इतकी सुंदर दिसते ना, खूप सुंदर. आणि आणि हा जो क्षण आहे हा थोडासा जरा खूप मिक्स इमोशनने भरलेला होता. म्हणजे मला खूप आनंद होत होता की हो, माझ्या आयुष्यात नवीन गोष्टी होत आहेत. पण सायमल्टेनियसली जेव्हा आपण आईपप्पांकडे बघतो त्यावेळेस थोडंसं वाईट वाटत होतं की आईपप्पांचे पण डोळे असे पाणावलेले होते, पण ते दाखवत नव्हते. पण इतके वर्ष आपण ओळखत असतो, आपल्याला कळतं की समोरच्याच्या भावना काय आहेत वगैरे. आणि आपण आनंदी पण असतो की हो, माझं नवीन आयुष्य सुरू होतं आहे माझं. ज्यावेळेस मंगळसूत्र वगैरे जेव्हा समोर दिसतं ना, त्यावेळेस अजून इमोशनल व्हायला होतं की अरे बाप रे बाप.
म्हणजे आनंदही असतो, थोडंसं नर्वस पण असतो, एक्सायटिंग असतो, थोडंसं सग म्हणजे सगळे इमोशन्स एकत्र आलेले असतात. जेव्हा जेव्हा प्रतीककडे बघते त्यावेळेस वाव छान आहे, आपलं नवीन आयुष्य छान आहे, आपण ज्या लाईफ पार्टनर चूज केला आहे तोच आपल्या आयुष्यात आहे आणि पुढे जाऊन मस्त आयुष्य जाणार आहे हे पाहतो. आणि ज्यावेळेस आपण आईपप्पांकडे जस्ट बघतो तर त्यांच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं की <laughs> मी आता बोलताना पण थोडीशी इमोशनल होऊन राहिली. पण आईबापांकडे पण जेव्हा बघतो त्यावेळेस थोडेसे डोळे पाणावतात की अरे आपल्याला यांना सोडून जायचं आहे आता. सो असं आहे, पण एकदम मस्त म्हणजे <laughs> सगळ्या इमोशन्सनी भरलेला असा क्षण होता. बरं सगळं मंगळसूत्र आणि बरं नेमकं कसं असतं माहिती आहे का, तो क्षण आपण इतकं इमोशनल सगळ्या सगळ्या इमोशन्सनी भरलेला असतो. आणि फोटोग्राफर दादा म्हणतात, दादा अशी पोज द्या, दादा तशी पोज द्या, ताई अशी पोज दे, तशी पोज दे, ताई तुम्ही असं बघा, तुम्ही असं बघा. आणि आपण त्यांना म्हणतो की हो, हो, म्हणजे पुढे जाऊन आपल्याला ते फोटो पण खूप महत्त्वाचे असतात, पण तो क्षण पण महत्त्वाचा असतो. सो इथे आता जोडवी घालण्याचा कार्यक्रम, जोडव्या विरोध्या घालायच्या, मंगळसूत्र घालायचं वगैरे सगळं कार्यक्रम झाला, कन्यादानाचा कार्यक्रम झाला. आणि थोडं इमोशनल त्यातून आलो तोपर्यंत लगेच आपला कार्यक्रम असतो कान पेरणीचा. म्हणजे किती छान आपल्या भारतीय संस्कृती आहे की आपण थोड्या वेळापूर्वी जस्ट इमोशनल झालेलो असतो आणि लगेच आपला भाऊ येतो आणि म्हणजे मांग भरताना पण इतकं त्यावेळेस थोडंसं इमोशनल व्हायलाच होतं, पण छान आनंदी असतो आपण. पण लगेच भाऊ येतो आणि म्हणतो की माझ्या बहिणीला व्यवस्थित सांभाळायचं हां. इथे आमची खूप मजा मस्ती चालली होती. तर पहिल्यांदा कान पिळाला तेव्हा फोटोग्राफर दादा म्हणायचे, का हो काय गुरुजी आवाज नाही आला, का हो गुरुजी आवाज नाही आला, <laughs> परत पोच द्या, परत पोच द्या. मग दादाला म्हणायचे, का हो जोरात पिरा, जोरात पिळा. इथे आमचं ओरिजिनल खूप मजा म्हणजे मस्ती चालली होती थोडक्यात इथे. मग नंतर फोटोग्राफर दादा म्हणे एकदा वन मोर टेक करायचा का म्हणे, दोन तीन वेळा असं झाल्यानंतर. तेव्हा हा म्हणे नको म्हणे, आता मी लास्ट टेक देतो म्हणे आणि बेस्ट फोटोशूट करू. हे बा. <laughs> शेवटी प्रतीकने परफेक्ट शॉट दिला आणि कान पिळण्याचा कार्यक्रम आमचा इथे संपला. आणि याचा ह्या पद्धतीला हे म्हणतात लाजा होम, जिथे भाऊ भाऊ आपल्या बहिणीच्या हातावरती लाह्या टाकत असतो आणि ते आपल्याला अग्नीमध्ये टाकायचे असतात. तर या या पद्धतीला म्हणतात लाजा होम. आणि हे जेव्हा होतं तीन चार वेळा टाकायचं असतं, आपण नंतर त्याच्या अग्निभोवती दोन तीन फेऱ्या मारतो, सात फेऱ्या मारतो आणि मग नंतर आमचा कार्यक्रम होता जो मी रांगोळीसाठी जे इतके दिवसापासून म्हणजे प्लॅनिंग होतं की ही रांगोळी माझ्या लग्नात हवी, तर त्याच्यानंतरचा प्रोग्राम म्हणजे रांगोळीचा होता. लाजा होम झाला. आता आपल्याला ना सुपाऱ्यांचं सप्तपदीचं काम करायचं होतं. तर त्यावेळेस सगळ्या माझ्या फॅमिली मेंबर्स, याचे काही फॅमिली मेंबर्स आम्ही सगळेजण इथे आलेले होते आणि सगळ्यांनी छान आमच्या डोक्यावरती अक्षर म्हणजे फुलांचा वर्षाव करत होते. आणि त्याच्यानंतर आम्ही एक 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 पाऊल आम्ही पुढे येत होतो. गुरुजी आम्हाला प्रत्येक पाऊलांचं वचन म्हणजे जे आम्ही टाकतो आहे त्याचा अर्थ सांगत होते आणि त्याच्यानुसार आम्ही असं पुढे जात होतो. पण इतका अविस्मरणीय असा क्षण होता हा.
फोटोग्राफर दादांना पण असं होत होतं की आम्हाला हा सीन कॅप्चर करायचा आहे, आम्हाला हा सीन कॅप्चर करायचा आहे, म्हणून आम्ही बऱ्याच वेळा रिटेक पण झाले. पण इथे थांबून थांबून आम्हाला गुरुजी प्रत्येक पावलांचा अर्थ सांगत होते की तुम्ही प्रत्येक वचन जे घेतोय आपण, सात वचन जे म्हणतो, प्रत्येक वचनांचा अर्थ आम्हाला गुरुजींनी फार चांगल्या पद्धतीने समजावून सांगितला होता. बरं, आमचं इथे सप्तपदीचा कार्यक्रम झाला, पण फोटोग्राफर दादांना परफेक्ट शॉट हवे होते म्हणून आम्ही दोन ते तीन वेळा रिटेकसुद्धा घेतले. म्हणजे परत मागे जा, परत तुमच्या अंगावरती फुलं उधळले जातील. पण इथे सगळे फॅमिली मेंबर्स पूर्ण उत्साही होते, माझे पूर्ण फॅमिली मेंबर. आम्ही जसं जसं चालत येत होतो प्रत्येकजण छान मस्त फुलांचा वर्षाव करत होते आणि बेस्ट फोटो आले असतील. अजून फोटो आलेले नाही माझ्याकडे, पण याचे बेस्ट फोटो आलेले असतील आमचे. बरं, आता ही जी पद्धत आहे ना, याला म्हणतात आंबा शिंपडणे. तर आंबा शिंपडणे ही पद्धत जी असते ना, त्याच्यामध्ये मी म्हणजे नवरी जी असते ती उजवा हा उजवा तिचा पाय हा नवरदेवाच्या मांडीवर ठेवतात आणि डावा जो हात असतो तो त्याच्या डोक्यावर ठेवायचा असतो. आणि पाण्यामध्ये जो कलशामधलं जे पाणी आहे त्याच्यामध्ये ना आंब्याच्या पानांनी समोर आंब्याचं चित्र आहे आंब्याच्या झाडाचं, त्याच्यावरती शिंपडायचं असतं. असं ही पद्धत आहे. तर ह्याला म्हणतात आंबा शिंपडणे ही पद्धत आहे. इथे गाणे म्हटले जातात, जे गाणे ओरिजिनल आहेत, तर ते गाणे माझ्या आत्या पुढे म्हणते आहे, त्याच्यामुळे मी आता थांबते. माझ्या आत्या काय गाणे म्हणते ते तुम्ही ऐका.
ते नाही, तो आंबा नाही, त्याला शिंपड.
तो आंबा नाही, आत्या म्हणते.
अंबा शिंपी भूतनया जानुवरी पद ठेवूनिया.
हो हो.
अंबा शिंपी भूतनया वरी पद ठेवूनिया.
आंब्यावर शिंपड ग. ऐका, त्याच्यात काय अर्थ सांगितलाय.
अंबा हा कल्पवृक्ष येथे कोणी लाविला ताईचा हात लागला, आंबा
कल्पवृक्ष येथे कोणी लाविला.
तेल कुठे आहे? तेल देव टाकायला तेल
पिकू लागला, आंबा
अजून
खालीच आहे, खालीच आहे.
गळू लागला.
अशी बरणी आहे पूजेचे साहित्य.
रामा रामाचे
गुरुजींना विचारा, गुरुजींना.
अरे, प्लास्टिकची ट्रान्सपरंट बरणी आहे ना.
बालमित्र जवळ येऊन बैसती, सीतेच्या सख्या
त्या केटर्स वाल्याकडनं घ्या ना तेल. एवढं पिण्यावर
नाही आहे आपल्या जवळ.
घेऊनी चरणी कुंकू
नाही, तिथे असलं तर केटर्स वाल्याकडनं घ्या ना.
कोण सापडेल का ते खाली?
लाविती. अंबा
मग
वाटी कुठे आहे, वाटी?
शिंपी भूतनया जानुवरी पद
ताटातच आहे.
मला जाऊ दे का?
ठेवूनिया.
सो आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि उद्याच्या व्हिडिओमध्ये काय आहे अबोली सांगेल.
तर उद्याच्या व्हिडिओमध्ये सुनमुख आहे, जेवण आहे, मस्त मस्त गमतीशीर खाणे घेतलेले आहे आणि त्याच्यानंतरचा पार्ट आहे. आता जायचं आपल्याला पुण्याला. सो उद्याचा लग्नाच्या व्हिडिओच्या सिरीजमधला सगळ्यात तिसरा भाग आहे आणि लास्ट पार्ट आहे. सो उद्याचा व्हिडिओ पाहायला विसरू नका. Thank you so much for watching.
Watching.